पुण्यात आज महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंट कार्यकर्त्यांचा पहिला मेळावा पार पडतोय. पुण्यातील काँग्रेस भवनच्या या आवारामध्ये हा मेळावा जो आहे तो सायंकाळी 4 वाजता सुरू होणार आहे आणि या मेळाव्याला प्रमुख पक्षांच्या नेत्यासह कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. आपण पाहतोय की लोकसभेची तयारी जी आहे ती महाविकास आघाडीकडून तयार झालेली आहे आणि त्याचा पहिला मेळावा या ठिकाणी पार पडणार आहे. आपण पाहतोय की या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे, खासदार सुप्रिया सुळे या उपस्थित राहणार आहेत. आपण एकूणच पाहतोय की गेले काही दिवसापासून हे सगळे कार्यकर्ते नेते एकत्र येऊन आता जागा वाटपावर चर्चा करतायत. काही दिवसात जागा वाटप होईल, त्या अगोदरच महाविकास आघाडीकडून लोकसभेची तयारी म्हणून हा पहिला मेळावा पुण्यामध्ये घेण्यात येतोय आणि या पहिल्या मेळाव्याला हे नेते जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं या महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंटच्या मेळाव्यातून महाविकास आघाडीचे नेते कोणावर तोफ डागणार हेच पाहावं लागणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.